रात्री व दिवसाच्या सुमारास जंगलालगत असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतात वन्य प्राणी धुमाकूळ घालत असल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. यावर आळा घालण्यासाठी मागील काही वर्षापासून शेतकऱ्यांकडून सोलर झटका मशीनची मागणी केली जात होती. त्यानुसार स्थानिक लाखांदूर येथील वन विभागाने पुढाकार घेत तालुक्यातील तब्बल 80 शेतकऱ्यांना सोलर झटका मशीनचे वाटप केले आहे. हे वाटप 16 डिसेंबर रोजी स्थानिक झरी येथे आयोजित एका कार्यक्रमात करण्यात आले आहे. सविस्तर असे की लाखांदूर तालुका हा जंगलव्याप्त भाग आहे. झरी, मुरझा, मालदा, दिघोरी मोठी, पिंपळगाव, कोहळी, दांडेगाव, पुयार, चिचगाव, मुरमाडी, पारडी यासह अन्य गाव जंगलालगत आहेत. येथील शेतकऱ्यांची शेती जंगलालगत असल्याने बहुतांश वन्य प्राणी शेतशिवारात प्रवेश करून विविध शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करीत असल्याची ओरड आहे. दरम्यान विविध शेतपिकांचे वन्य प्राण्यांपासून संरक्षण व्हावे यासाठी जंगलालगतच्या शेतकऱ्यांनी सोलर झटका मशीनची मागणी मागील काही वर्षापासून केली होती. त्यानुसार लाखांदूरचे वनपरिक्षेत्राधिकारी रुपेश गावित यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनात जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सोलर झटका मशीन उपलब्ध करून देण्यात आले आहे. ही मशीन शेतकऱ्यांना 75% अनुदानावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तथापि 16 डिसेंबर रोजी झरी येथे आयोजित एका कार्यक्रमात तालुक्यातील झरी, मुरझा, मालदा, दिघोरी मोठी, हरदोली यासह अन्य गावातील तब्बल 80 लाभार्थ्यांना सोलर झटका मशीनचे वाटप करण्यात आले आहेत. सोबतच तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना सोलर झटका मशीन वापराबाबतचे प्रात्यक्षिकही देण्यात आले आहेत. लाभार्थ्यांना सोलर झटका मशीनचे वाटप करतेवेळी लाखांदूरचे वनपरिक्षेत्राधिकारी रुपेश गावित, दिघोरी मोठीचे क्षेत्र सहाय्यक इर्शाद सय्यद, वनरक्षक SG Khandagade, JD Hatte, SU Munde, Kotangale, संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष झोडे शेंडे, सरपंच मंडाले यासह बहुसंख्य मान्यवर व लाभार्थी शेतकरी उपस्थित होते.